माजी सरपंच जितू सकपाळ यांच्या मार्फत खालापूर तालुक्यातील शासनमान्य शालेय कबड्डीचे आयोजन. गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी खालापूर तालुक्यातील वडवळ गावातील माध्यमिक शाळा वडवळ या ठिकाणी प्रथमच तालुकास्तरीय शासनमान्य शालेय कबड्डी स्पर्धेचे आयोजन माजी सरपंच जितेंद्र सकपाळ यांच्या मार्फत महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनच्या उपाध्यक्ष शिवानीताई जंगम यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर सुतार, ग्रामसेवक प्रमोद पाटील, उपसरपंच प्रमिला मराजगे, माजी मुख्याध्यापक सरोदे सर, मुख्याध्यापक थळे सर, मुख्याध्यापिका गोळे स- मॅडम, एम डी चाळके, आनंद सकपाळ, आशिष चाळके, अनिल मराजगे, अंकिता सकपाळ, स्नेहा मराजगे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण अ, वडवळ या ठिकाणी माध्यमिक विद्यालय वडवळ हे जे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने, महाराष्ट्र शाच्या मा शासनाच्या मान्यतेने आपण या ठिकाणी आज या कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि हे कबड्डी स्पर्धेचं आयोजन करताना एक खूप आनंद होतो की आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागातल्या मुलांना एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळावं आणि ह्याच्यातून आपली मुलं तालुक्यातली जिल्हास्तरीय अ, स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि जिल्हास्तरीयातून पुढं राज्यस्तरीय खेळावी अशी माझी या ठिकाणी मनापासून इच्छा आहे. म्हणून हा आज आम्ही या ठिकाणी हे कबड्डीचं यजमानपद स्वीकारलेलं आहे. ह्या स्पर्धा चालू असताना पहिली रात्रीपर्यंत अठरा संघांनी भाग घेतलेला आणि आज सकाळपर्यंत जवळजवळ पस्तीस संघांनी या ठिकाणी आपला भाग घेतलेला आहे. आणि ही स्पर्धा आज मुलांची स्पर्धा आणि उद्या या ठिकाणी सर्व मुलींची स्पर्धा होणार आहे. त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस तीस संघ या ठिकाणी कबड्डीला भाग घेणार आहेत.